सो आज सकाळी सकाळी बनवले आहेत पोहे. तर रुद्रांशला आज पोहे खायचे होते. तर तो जास्त पोहे खात नाही, त्याला जास्त उपीट आवडतं. पण आज म्हटलं की मला पोहे खायचे आहेत, तर म्हटलं चला पोहे बनवूयात. तर कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या सगळं साहित्य होतं. तर मग सगळं साहित्य असलं की पोहे एकदम मस्त होत आहेत. तर चला पोहे करायला घेऊयात. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारे स्वागत करते. तर आत्ता माझं आवरलं, देवपूजा वगैरे सगळी झाली. तर आत्ता म्हटलं नाश्ता बनवूयात. तर आज बनवणार आहे नाश्त्याला पोहे. तर चला नाश्त्याला पोहे पण बनवूयात. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर आज मी चाळणीमध्येच पोहे भिजवून घेतले होते. एरवी चाळणीमध्ये नाही, ताटामध्ये वगैरे भिजवून घेत असते, पण म्हटलं चला चाळणीमध्ये भिजवून घेऊयात. तर छान धुवून घेतले, त्यातलं पाणी निचरण्यासाठी एका साईडला ठेवलं. मग कढीपत्ता होता, कधी कधी कढीपत्ता नाही भेटत आहे आणि भेटला तरी त्याची पानं वगैरे खूप खराब असतात, त्याच्यामुळे जास्त नसतो आणत. पण ह्यावेळेस छान भेटला म्हणून मग आणला मार्केटमधनं. आणि पोह्याला ना कढीपत्ता, कोथिंबीर सगळं साहित्य असेल तर छान लागतं अजून. तर मग म्हटलं चला आता हिरवी मिरची घेतली, 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या जास्त तिखट नव्हत्या त्याच्यामुळे थोडी जास्त घेतली. आणि मग कोथिंबीर पण घेतली, म्हटलं ती पण कट करून घेऊयात. अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. भाजीला वगैरे वापरताना पण मी एकदम बारीक कट करते. फक्त भजे वगैरे करायचे असेल तर थोडीशी मोठी कट करते. आणि आत्ता कट करायचं आहे कांदा. कांदा थोडासा जास्तच घेते आणि कांदे एवढे बारीक आहेत ना, बघू शकता. म्हणजे कांद्याचा रेट सध्या जास्त चालू आहे, त्याच्यामुळे नाही एवढे म्हणजे बारीक बारीक कांदे पण मार्केटमध्ये विकायला आणतात. तर त्यासाठी म्हटलं. आणि पोह्याला ना थोडासा कांदा जास्त असेल ना तर खूप छान लागतात. तर मग छोटे छोटे कांदे होते, तर मग मी 5 कांदे घेतले. मग म्हटलं ते पटकन कट करून घ्यावात, कारण की ना छोटे कांदे असले ना त्याला कट करायला पण खूप वेळ जातो. आणि मोठा कांदा असेल, एक कांदा घेतला की त्याला कट करायला पण जास्त वेळ नाही लागत आहे. आणि पोहे पण तोपर्यंत छान भिजत होते. कधी पण साहित्य काढायच्या अगोदरच पोहे भिजवून ठेवले तर छान भिजत आहेत. त्यामुळं मी कधी पण पोहे बनवताना अगोदर पोहे भिजवून ठेवते, मग नंतर साहित्य काढते, मग तोपर्यंत छान भिजत आहेत. आणि थोडेसे जास्त भिजलेलेच मला आवडतात, नाहीतर मग काय होतं खाताना थोडेसे निब्बर लागत आहेत, त्यामुळे मी थोडेसे जास्तच भिजवत असते. तर मग आत्ता मी शेंगदाणे भाजून घ्यायचे राहिले होते. कधी पण माझ्याकडनं ना शेंगदाणे भाजून घ्यायचेच राहत आहेत, खिचडी बनवायची असेल किंवा पोहे वगैरे, कारण की कोणी कोणी एकदाच भाजून ठेवतं, पण आमची तर म्हणजे जेव्हा वापरायचं आहे ना जास्त आम्ही वापरत नाही, फक्त थोड्या थोड्या गोष्टीलाच शेंगदाणे वापरतो. म्हणजे जास्त करून शेंगदाण्याच्या वगैरे भाज्या नसतात, त्याच्यामुळे मी शेंगदाणे भाजून वगैरे नसते ठेवत. तर मग शेंगदाणे भाजून घेतले. त्याच कढईमध्ये तेल गरम, छान तेल गरम झालं, कढई गरम होती अगोदरच, त्याच्यामुळे मग लगेच त्याच्यामध्ये टाकलं थोडीशी जिरे, मोहरी आणि मग त्याच्यामध्येच टाकली आता हिरवी मिरची. कढीपत्ता पण लगेच टाकून घेतला मी. आणि मग त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं मीठ, कारण कधी पण मिरचीवर मीठ टाकलं ना तर मग मिरची जास्त तिखट पण नाही लागत आहे आणि टेस्ट पण छान लागते. तर थोडंसं मीठ टाकलं, मग छान परतून घेतलं. मग नंतर टाकला कांदा. तर कांदा आहे तो आपल्याला एकदम छान परतून घ्यायचा आहे.
आणि म्हणजे हिरवी मिरचीच अगोदर टाकली तर तिखट नाही लागत आहे. आणि काय होतं मग, आपण कांदा जर अगोदर टाकला, कांदा छान परतून घेतला आणि हिरवी मिरची जर नंतर परतली तर ती व्यवस्थित परतत नाही, म्हणून थोडीशी अगोदरच तेलामध्ये टाकली तर छान परतती आणि तिखटपणा पण खूप कमी होतो त्याचा. जास्त तिखट पोहे वगैरे जास्त तिखट नाहीत लागत आहे. तर मग ते छान परतून घेतल्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली तर आपला कांदा पण छान परतलेला आहे. आणि मग टाकली त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद आणि पोहे भिजून ठेवलेले होते ते पण टाकले. तर शेंगदाणे पण कधी पण तेलामध्ये थोडेसे म्हणजे अगोदर तर आपण भाजून घेतलेलेच असतात, पण तेलामध्ये थोडेसे अजून परतले ना तर अजून छान लागत आहे. तर आज पोहे थोडेसे म्हणजे सुटसुटीत झालते, कारण की मी चाळणीमध्ये भिजवले होते. म्हणजे चाळणी थोडेसे सुट्टेच होत आहेत आणि आपण असे भिजवतो ना ते थोडेसे जास्त ओले राहत आहेत. तर म्हटलं चला आता चाळणीतच भिजूयात आज, कारण की मी कधी नसते भिजवते. तर माझ्या मोबाईलची ना थोडीशी म्हणजे बॅटरी थोडीशी खराब झाली वाटते, कारण कलर चेंज होतो. मी आत्ता व्हिडिओ काढते ना तर जो आहे ना तो पण दिसतो आणि मध्येच व्हाईट कलर दिसतो, बघू शकता. कारण की माझ्या मोबाईलमध्ये ना म्हणजे स्टोरेजच नाही आहे, पूर्ण मोबाईल फुल झालेला आहे माझा. तर आत्ता मी हा व्हिडिओ आहे हे हा पण एडिट करते आणि माझ्याकडे आत्ता 6-7 व्हिडिओ पडलेत एडिट करायला. तर म्हटलं आता एका दिवसात एडिट करावं, कारण की टाईमच भेटत नाही. एकतर रुद्रांशसोबत असल्या तर तो पण अजिबात मला एडिटिंग वगैरे करू देत नाही. म्हणजे मी स्वयंपाक करताना तर तो इतका मधी मधी बडबड करतो आणि नंतर मला ओव्हरवाईज द्यायचा असेल तेव्हा पण तो खूप मधी मधी करतो. मला म्हणजे असं व्यवस्थित कोणतंच काम करून देत नाही. तर आत्ता मी थोडंसं टेरेसवरती आलते, तर म्हटलं चला आत्ता व्हिडिओ पण एडिट करूयात. तर बघू शकता आता आपले पोहे बोलत बोलत 2 मिनिटांमध्ये पोहे पण तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास पण लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता मी म्हणजे प्रयत्न करते की डेली ब्लॉग्स घेऊन यायचा, पण सध्या तर नाहीच होत. त्याच्यासाठी मी थोडीशी अजून रेसिपीचेच, फक्त रेसिपीचेच व्हिडिओ थोडीशी अपलोड करते. थोड्या दिवसात मी लवकरच पूर्ण म्हणजे डेली ब्लॉग्स पण अपलोड करणार आहे. तर त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता आत्ता पोहे पण झालेले आहेत आणि मग मी लगेच गरम गरम प्लेटीमध्ये काढून घेतले, तर एकदम मस्त झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.